नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen competitive forum मध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण एमपीएससी चे काही नवीन अपडेट आलेले आहे एक्झाम संदर्भात. एमपीएससी 8 सप्टेंबरला जी काही एक्झाम होणार होती, त्या संदर्भात एमपीएससी ने काय केले, नवीन अपडेट दिले. हे काय अपडेट दिले, का कोणत्या कशासाठी अपडेट दिलेलं, काय नाही, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. की सध्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये पूर परिस्थिती काय झालेली आहे, निर्माण झालेली आहे. त्यामुळे एमपीएससी परीक्षा पुढे ढकला या संदर्भात काय केली, विद्यार्थ्याकडूनही मागणी होत आहे, काही विद्यार्थ्याकडून आणि काही राजकीय नेत्यांची मागणी होत आहे. ऍक्च्युली अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याकडून ऍक्च्युली मागणी होत आहे काही, काय आहे काय नाही, का ते अभ्यास करणारे खरेच विद्यार्थी आहेत का काय आहे, हे सुद्धा काय करणे या ठिकाणी महत्वाचे आहे. राजकीय नेत्यांची सुद्धा काय होते त्या ठिकाणी मागणी होत आहे आणि आयोगाने आज काय नोटिफिकेशन दिले आणि काय नाही, या ठिकाणी आपण काय करणार आहोत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर पुढे बघू आयोगाने नोटिफिकेशन काय दिले ते.
पावसाचं सावट आहे, त्यामुळे एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलण्याची विद्यार्थ्यांची मागणी आहे. येत्या 28 सप्टेंबरला राज्यसेवेची पूर्व परीक्षा होती आहे. परीक्षा तोंडावरती असताना राज्यातील अनेक जिल्ह्यांत पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून परीक्षा पुढे ढकलण्याच्या बाबत सुप्रिया सुळेंनी सुद्धा आयोगाला विनंती केली आहे. सद्यस्थितीमध्ये मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रांवरती वेळेत पोहोचणंही शक्यच होईल अशी शक्यताच सांगता येत नाहीये आणि म्हणून ही परीक्षा काही काळासाठी पुढे ढकलावी अशी मागणी आहे. अगदी सोशल मीडियाच्या पोस्टवरून त्यांनी मागणी केलेली आहे. आयोगानं 385 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर यांची परीक्षा आता 28 सप्टेंबरला नियोजित केली आहे. मात्र पूर आहे, मराठवाडा अगदी पुरामुळे उद्ध्वस्त झालाय आणि त्यामुळे तिथले विद्यार्थी अभ्यासाचं साहित्यही त्यांचं नुकसान झालंय, त्यांना अभ्यास करण्यासाठी जागाही नाहीये आणि अशात ते परीक्षा केंद्रावरती कसे जाणार, परीक्षा कशी देणार अशी एक सध्या चिंता लागली आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आज दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी आज दुपारी काय केले, नोटिफिकेशन काय केले, जारी केलेलं आहे. ते का संदर्भात एका उमेदवारांच्या ठिकाणी काय ठळक सूचना सांगितली. विषय काय सांगितलंय त्यांनी, तर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा जी काय आता 28 सप्टेंबर होणार होती, त्याच्या संदर्भात काय केलेलं आहे, बऱ्याच राजकीय नेत्याकडून असो, विद्यार्थ्याकडून असो, काय केलंय, संभ्रम बरेच निर्माण केला जात आहे. एक्झाम पुढे जाणार का नाही जाणार, काय होणार काय नाही, एक्झाम होणार का नाही होणार, कारण मराठवाड्यामध्ये काय झाले, पूर परिस्थिती काय झाली, निर्माण झालेली आहे. त्याच्या संदर्भात काय झालेले आहे, बऱ्याच तर्कवितर्क सुद्धा काय काय काढले जात होते. त्या संदर्भात आयोगाने या ठिकाणी त्या तर्कवितर्काला आज फुल स्टॉप काय करणार, फुल स्टॉप देण्याचा प्रयत्न या नोटिफिकेशनच्या द्वारे काय केलेला आहे. तर आयोगाने या ठिकाणी काय नोटिफिकेशन दिलेले आहे ते आपण काय करू, या ठिकाणी बघू.
तर पहिल्या पॉईंटमध्येच आयोगाने या ठिकाणी काय सांगितलंय की परीक्षा कक्षात प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करून मुद्रित केलेले मूळ स्वरूपातील प्रवेश प्रमाणपत्र सोबत आणणे अनिवार्य, सोबत आणणे अनिवार्य आहे. म्हणजे काय सांगितलं, प्रवेश प्रमाणपत्र म्हणजे हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि एक्झामला सरळ सरळ या. या एका स्टेटमेंटमध्येच आयोगाने या ठिकाणी काय तुम्हाला सगळ्याला सगळ्या सकाळपासून जे काय तर्क वितर्क चालू आहेत त्याला काय केलं, डायरेक्ट त्यांनी क्लीन बोल्ड केलेलं आयोगाने या ठिकाणी पहिल्या स्टेटमेंट मधूनच. त्यामुळे 100% तुमची एक्झाम या ठिकाणी होणार आहे, यात कुठलेही आता तथ्य राहिलेलं नाही. सगळ्या तर्कवितर्काला काय फुलस्टॉप दिलेला आहे. तर आयोगाने अजून काय या ठिकाणी सांगितलेलं बघू आपण. उमेदवारांनी आयोगाच्या संकेतस्थळावरून गाईडलाईन्स फॉर एक्झामिनेशन संदर्भात उपलब्ध असलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षाच्या वेळी उमेदवारांनी करावयाच्या कारवाईबाबत मार्गदर्शक सूचनाचे काय काळजीपूर्वक काय करे मार्गदर्शक सूचना याचे अवलोकन करावे. म्हणजे एक्झाम संदर्भात कसे काय करावे, वर्तणूक काय करावे या संदर्भात काय केलं आयोगाने काय केलेले मार्गदर्शक सूचना दिले ते तुम्ही पालन करावे या संदर्भात सांगितले. म्हणजे तुम्ही 100% एक्झामला याच म्हणून ठिकाणी सांगितलेलं आहे आणि होणारच आहे असं नोटिफिकेशन म्हणून समजत आहे. परीक्षेसाठी विहित परीक्षा उपकेंद्रावर सुरू होण्यापूर्वी 1.5 तास अगोदर या, पुरावे स्वतः आधार कार्ड घेऊन या, पॅन कार्ड घेऊन या. पुन्हा त्यांनी दिलेले अशी मूळ लायसन पैकी किमान एक मूळ ओळखपत्र तसेच त्याचे काही इतर मजकूर असतील मूळ ओळखपत्राचे प्रत्येक पेपरच्या वेळी काय स्वतंत्र सादर करणे अनिवार्य आहे सांगितले त्यांनी. परीक्षा कक्षात भ्रमणध्वनी याचा बाळगण्यास परवानगी नाही. नंतर परीक्षा उपकेंद्राच्या आवारामध्ये मित्र, नातेवाईक, पालक अथवा अन्य अधिकृत व्यक्तींना कोणत्या परिस्थितीत करावयास अनुय नाही सांगितले. मद्य किंवा मादक असलेले अंमली पदार्थाचे प्रशासन केले आढळल्यास ते काय कारवाई नाही, कारवाई करण्यात येईल म्हणून सांगितले त्यांनी. पडताळणी संदर्भात त्यांनी काय सांगितले, कारवाई झाल्यानंतर स्वतःच्या बैठक क्रमांकावर जाऊन बसणे अनिवार्य आहे. म्हणजे इथे कुठेही त्यांनी काय सांगितले, एक्झामसाठी जे काय इम्पॉर्टंट आहेत म्हणजे एक्झामला तुम्ही उद्या या आणि याच्या सर्व काटेकोर पालन तुम्ही काय काय ठिकाणी करा. प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, प्रवेशपत्रावर दिलेल्या सूचनाची काय काळजीपूर्वक करा. नंतर लास्ट काय सांगितलं त्यांनी, पुन्हा ना उमेदवार उत्तरपत्रिका परीक्षेचे नाव, बैठक क्रमांक, विषय इत्यादी तपशील योग्य प्रकारे नमूद करा. म्हणजे तुम्ही याला येऊन एक्झामला काय काय करा हे सुद्धा तुम्ही सांगितले. म्हणजे 100% तुमची एक्झाम होणारच आहे काही जरी झालं तरी. सध्याच्या नोटिफिकेशन नुसार आजच्या नोटिफिकेशन तर या ठिकाणी दिसत आहे, कारण आज 25 तारीख आहे आणि 28 तारखेला म्हणजे काय झाले, 2 दिवस फक्त मध्ये काही ठिकाणी शिल्लक आहे, 26 आणि 27, 26 आणि 27 शिल्लक आहेत, 28 ला तर पेपर आहे. म्हणजे सध्या तर तुर्तास असं दिसत आहे की 101% एक्झाम होणार आहे म्हणजे होणार आहे, याच्यामध्ये आता कुठली तथ्य राहिलेलं नाही.
तर 12वी सगळ्यात महत्वाची सूचना सांगितली की कोणत्या गैरप्रकार आढळल्यास अथवा आयोगाकडून सूचनाचे पालन करण्यास उमेदवार रद्द करण्यात येईल. आणि शेवट काय सांगितले त्यांनी, परीक्षेसाठी सर्व उमेदवारांना हार्दिक शुभेच्छा दिलेत. म्हणजे तुम्ही पेपर तुम्ही आता तो समजू शकता काय आहे, काय नाही, कोणी महाराष्ट्र लोकसेवा आयोग. त्यामुळे 28 सप्टेंबरला उद्या विद्यार्थ्यांनी जे पूर्व परीक्षेचे फॉर्म भरले आहेत आणि जे उमेदवार हॉल तिकीट डाउनलोड केले त्यांनी कोणत्याही अभ्यास जोरात चालू ठेवावा, रिव्हिजन करावे व्यवस्थित प्रॉपर वेने, कोणत्याही अफवाला काय करा बळी जाऊ नये की आयोगानं असे होईल तसं होईल, नोटिफिकेशन येईल ते येईल, काही कोणत्याही राजकीय कोणत्याही स्टेटमेंटला, कोणत्याही विद्यार्थ्याच्या कोणत्याही गोष्टीला तुम्ही बळी न पडता जोरदारपणे तयारी जी चालू आहे ते कंटिन्यू तुम्ही काय करा तयारी ठेवणे या ठिकाणी गरजेचे आहे तुमचे. 28 सप्टेंबरला परीक्षा संकेतस्थळावर लवकर तुम्ही ज्या टायमिंग सांगितलेलं आहे त्या वेळेमध्ये, कारण पावसाळी दिवस आहेत आणि त्यामुळे काही वेळेत तुम्ही पोहोचण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करावा लवकरात लवकर. जर लांब सेंटर असेल तर लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी काय करणे जाणे गरजेचे आहे आदल्या दिवशीच तुम्ही गरजे आहे. आणि जे काही उमेदवार असतील त्यांना त्या सर्व उमेदवारांना काय केलं आपल्या the kaizen competitive forum कडून त्यांना उद्याच्या 28 सप्टेंबर एक्झाम साठी हार्दिक शुभेच्छा. Thank you.